फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट kankavli हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
प्रत्येक तालुक्याच्या तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. म्हणून जेव्हा त्या त्या जी काही मोठी जी बोट आलेली आहे आमच्या विजयदुर्गमध्ये, तिला मी अभ्यास केला, ठीक आहे, वेंगुर्ला काय माझ्या माझ्या जिल्ह्यातच आहे, ते काय बाहेर नाही आहे, पण पाणबुडीचं येतोय वेंगुर्ल्यामध्ये, बाकी काय येतोय वेंगुर्ला, चांगली गोष्ट आहे. चला आपण तो गोष्टी देवगडला घेऊन जाऊ. देवगड वर्षानुवर्ष माझा मतदारसंघ नाही, पण असंख्य लोक आहेत, त्यांना विचारा, वर्षानुवर्ष देवगड दुर्लक्षित तालुका, तिथे काहीच होत नाही. जायचं म्हणजे लोक डोक्यावर आटा आणणार आहे, कोण जाणार देवगड, काय काम आहे तिथे. म्हणून मला चला समतोल साधू थोडा जिल्ह्याच्या तो विषय. जर पाणबुडीचा प्रकल्प विजयदुर्गला येत असेल तर हा प्रकल्प देवगडला येऊन जाईल. केसरकर साहेबांना आमचं कुणकेश्वर कुणकेश्वर आवडतं, खूप वेळा आमच्याकडे आशीर्वाद घ्यायला तिथे कुणकेश्वरला जातात. आमच्या तिकडच्या एम टी डी सीला कुटुंबीय वळून राहतात, म्हणून कुणकेश्वरला घेऊन गेलो तर केसरकर साहेब काय वाईट म्हणणार नाही, मला साथच देतील मला त्या बाबतीमध्ये. म्हणून जिल्ह्याचा विकास करत असताना आता मी विचार केला असता तर नाही जी सीला अवॉर्ड घेऊन यायचे तर ते पण देवगडला घेऊन यायचे, ते व्यवहारिक होत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.